हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर कसे आहात? मस्त आहात ना? I hope की तुम्ही मस्त असणार, स्वस्थ असणार आणि स्वतःच्या घरी खुश असणार. तर आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ब्लॉगमध्ये ब्लॉग कसं काढायचं, काय काढायचं, काय कळेनासं झालं आहे, कारण की आपण घरीच राहतो ना. घरच्या घरचे किती म्हणजे की किती आपण ते घरचेच ब्लॉग करून दाखवायचे. तर मग चल म्हटलं की नाही, आपला जेव्हा पेज मॉनिटाईज झाला आहे तर थोडेफार व्हिडिओ काढायला हवे. आजपर्यंत काढता आलेला आहोत. तर आणखी पण आता चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर म्हणजे जे फेसबुकचे ID आहे ना, ते मॉनिटाईज झाल्याच्या नंतर आपण का नाही काढायचं? तर मग चल म्हटलं थोडक्यातच आपण ब्लॉग काढावा. तर आज ना अहो आलेले आहेत. तर इकडे बघा, हा असा दुधी भोपळा आणलेला आहे आणि असे थोडे बहुत सामान त्यांनी आणलेले आहेत बरं का. तर मी थोडक्यातच व्लॉगिंग असा व्हिडिओ काढत आहे, जास्त लंबा तर काही आहे नाही. माझी तब्येत तर बरी आहे नाही, म्हणून काही मी व्हिडिओ वगैरे काही काढत नव्हते. इकडेच राडा, इकडेच राहू द्या. मधातल्या खोलीत तर लाईट काही होतच नाही. इकडे बघा साड्याचा राडा, खूप साऱ्या आहेत, ब्लाऊज शिवायचे आहेत या साड्यांचे. आणि इथं वगैरे अशी मशीन वगैरे काढून ठेवलेली आहे. सध्या आज काढलेले नेमकेच तुम्हाला दाखवते. हा वहिनीचा ब्लाऊज आहे बरं का. मोजके माझे एक, दोन, तीन आणि चार, चार ब्लाऊज शिवायचे आहेत बरं का. खूप दिवसापासून आहेत, पण शिवून काही होत नाही. बहिणीनं अशी शिलाई मशीन काढून ठेवलेली आहे आणि वरती गेलेली आहे. त्याचबरोबर माझ्या औषध्या पण. तर चला, आजचा ब्लॉग इथं एंड करते. पाणीपुरीवाला पण आलेला आहे. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.